मुंबईमध्ये आजपासून टँकर कोंडी झाली आहे. मुंबई वॉटर टँकर असोसिएशननं टँकरनं पाणीपुरवठा बंद केलाय. त्यामुळे आता मुंबईतील काही गृहनिर्माण सोसायट्या, झोपडपट्ट्या, छोटी उपहारगृह, बांधकामांची ठिकाणं, रुग्णालयं, मॉल्स तसंच रेल्वे प्राधिकरणाला टँकर कोंडीचा मोठा सामना करावा लागणार आहे. नवी मुंबईमध्ये आज पाणीपुरवठा बंद असेल. आग्रोळे गावालगत मोरबे धरणाच्या पाईपलाईन दुरुस्तीची कामं करण्यासाठी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. सकाळी दहा ते रात्री बारा वाजेपर्यंत चौदा तास पाणीपुरवठा बंद असेल. नवी मुंबई महानगरपालिकेनं ही माहिती दिली आहे. खारघर कामोठे इथल्या सिडको क्षेत्रामध्ये होणारा पाणीपुरवठाही बंद असेल. मुंबईतील माहीम स्थानकावरील पादचारी पूल बंद करण्याची घोषणा पश्चिम रेल्वेनं केली आहे. या ठिकाणी अतिरिक्त पादचारी पूल, सरकता जिना, लिफ्ट उपलब्ध करण्यात येणार आहे. या कामासाठी पंधरा एप्रिल ते चार मे पर्यंत पादचारी पूल बंद असेल. मुंबईतील प्रभादेवी पूल आजपासून दोन वर्षांसाठी वाहतुकीसाठी बंद असेल. शिवडी वरळी कनेक्टर प्रकल्पासाठी हा पूल बंद राहणार आहे. हा पूल बंद केल्यामुळे आता मुंबईकरांना मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. भिवंडीमधील पारोळ रस्त्याची दुरवस्था झाली आहे. वसईला जोडणाऱ्या अंतर्गत महामार्गाचं रुंदीकरण आणि दुरुस्तीचं काम अत्यंत संथगतीनं सुरू आहे. त्यामुळे नागरिकांना वीस मिनिटाचं अंतर पार करण्यासाठी दोन तास सुद्धा लागतायत. दरम्यान गोदावरी पुलाच्या निघालेल्या स्टीलमुळे अपघाताचं प्रमाण वाढलंय. नाशिकच्या लासलगाव इथल्या शिवनदीवरील पुलाच्या कामामुळे डासांच्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे आणि त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला आता धोका निर्माण झालाय. कामामुळे नदीतून वाहणारं सांडपाणी रोखून धरल्यामुळे घाणीचं साम्राज्य पसरलंय. नाशिकमधील नांदगावमध्ये हयातीच्या दाखल्याचा अर्ज करण्यासाठी आता मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होते. शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी नांदगावमधील तहसील कार्यालयामध्ये हयातीच्या दाखल्याचा अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र शासकीय साईट चालत नसल्यामुळे नागरिकांची गैरसोय होते. मुंबईमधल्या गोरेगाव बेस्ट आगाराला कचरा जाळल्या प्रकरणामध्ये एक हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. गोरेगाव बेस्ट आगारामध्ये दररोज कचरा जाळत असल्यामुळे महापालिकेनं ही कारवाई केली आहे. पुन्हा कचरा जाळला तर कडक कारवाई करू असा इशारा मुंबई महापालिकेनं दिलाय. भिवंडीमध्ये महानगरपालिकेनं अनधिकृत नळ जोडण्यांवर कारवाई सुरू केली आहे. मौजे नागाव खान कंपाऊंडमधील इमारतीनं परवानगी न घेता अनधिकृतपणे दहा नळ जोडण्या केलेल्या होत्या. मनपानं या नळ जोडण्या खंडित करून पाण्याचे पंपही जप्त केलेत. यवतमाळच्या आर्णी शहरामध्ये दीड हजार किलो प्लास्टिक पन्नी जप्त करण्यात आलेली आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर आर्णी नगर परिषदेनं धाडसत्र सुरू केलंय. पहिल्याच दिवशी विक्रेत्याकडून दीड हजार किलो प्लास्टिक पन्नी जप्त करण्यात आले आहेत.
अंबरनाथच्या महेंद्रनगर परिसरामध्ये अनधिकृत बांधकामावर कारवाई झाली आहे. महापालिकेनं पाच गाळे, सात घरं आणि पंचवीस फाउंडेशन जमीनदोस्त केली आहेत. नाल्याचा प्रवाह वळवल्यामुळे ही कारवाई झाली आहे. मुंबई महानगरपालिकेकडून उघड्यावर कचरा जाळल्या प्रकरणामध्ये आता कारवाई केली जाणार आहे. तसंच दंडाच्या रकमेमध्ये सुद्धा दहा टक्के वाढ करण्यात आली आहे. उघड्यावर कचरा जाळल्यामुळे त्यातून विषारी वायू आणि कणयुक्त पदार्थ असे विषारी घटक बाहेर पडतात. त्यामुळे उघड्यावर कचरा जाळला तर आता एक हजार रुपयांपर्यंतचा दंड आकारला जाणार आहे. मुंबई करमाळा विशेष एक्सप्रेस धावणार आहे आणि या एक्सप्रेससाठी सहा एप्रिलपासून आरक्षण सुरू होणार आहे. उन्हाळ्यामध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी विशेष एक्सप्रेस चालवली जाणार आहे. तर या एक्सप्रेसमुळे कोकणवासियांचा प्रवास अधिक सुखकर होणार आहे. उन्हामुळे मुंबई एसी लोकल गाड्यांना आता मागणी वाढू लागलेली आहे आणि त्यामुळे येत्या काळामध्ये पश्चिम रेल्वेवर एसी लोकलच्या फेऱ्यांचा विस्तार करण्याचा विचार सुरू आहे. सध्या पश्चिम रेल्वेवर दररोज एक हजार चारशे सहा लोकल फेऱ्या धावतात. यामध्ये एकशे नऊ वातानुकूलित लोकल फेऱ्यांचा समावेश आहे. पुण्यातील म्हाडाच्या घरांसाठी आजपासून ऑनलाईन नोंदणी सुरू होणार आहे. सोडतीनंतर आता मागण्यांअभावी शिल्लक असलेल्या घरांसाठी प्रथम येणाऱ्याला प्रथम प्राधान्य या तत्वावर सर्वसाधारण प्रवर्गातील अर्जदारांना वितरण करण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी म्हाडाच्या संकेतस्थळावरून अर्ज नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. टॅरिफ वॉरची भीती शेअर बाजारामध्ये अद्यापही कायम असल्याचं दिसतंय. जागतिक बाजारामध्ये होत असलेल्या घसरणीच्या पार्श्वभूमीवर आरबीआयनं बुधवारी रेपो दरामध्ये शून्य पूर्णांक पंचवीस टक्क्यांची कपात केली. मात्र तरीसुद्धा शेअर बाजार सावरू शकलेला नाही. बुधवारी मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक तीनशे ऐंशी अंकांनी घसरला तर निफ्टी एकशे छत्तीस अंकांनी घसरला. बदलापूर नगरपालिका चिकन वेस्टेज पासून आता कंपोस्ट खताची निर्मिती करणार आहे. नगरपालिकेच्या या अभिनव उपक्रमामुळे बदलापूरकर आता मोकळा श्वास घेणार आहेत. त्यामुळे आता चिकन वेस्टेज पासून होणारं प्रदूषण आणि दुर्गंधीतून बदलापूरकरांची लवकरच सुटका होणार आहे. बदलापुरात पंतप्रधान आवास योजनेमधील घरं महागणार आहेत. आठ लाखांचं घर आता वीस लाख रुपयांना विकत घ्यावं लागणार आहे. ठेकेदाराला वारंवार मुदतवाढ दिल्यामुळे दोनशे पंचावन्न कोटींचा प्रकल्प चारशे चौतीस कोटी रुपयांवर गेलाय. याचा फटका सर्वसामान्य जनतेला बसतोय.
जी जागा होती तिथे हा प्रकल्प राबवण्याचं ठरलं. तिथं ऑलरेडी बीएसएफ बीएसएफच्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेलो.
अमेरिकेमधील पेरेफोर्ड अकादमीनं मुंबईमधील नायर डेंटल कॉलेजला सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय दंत रुग्णालय म्हणून सन्मानित केले. आंतरराष्ट्रीय स्तरावरील उल्लेखनीय कामगिरीबद्दल एक अग्रगण्य संस्था म्हणून नायर हॉस्पिटलचं नाव आता अधोरेखित झालंय.
अकोला जिल्ह्यामध्ये स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात झाली आहे. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी वंचित बहुजन आघाडी आणि अकोला महानगराच्या वतीनं स्वाक्षरी मोहीम सुरू आहे. सहाशे एकोणऐंशी महिला पुरुषांसह शेकडो विद्यार्थ्यांनी यामध्ये पाठिंबा दिलाय. साताऱ्यामध्ये सलग अठ्ठावीस दिवस रांगोळी काढून छत्रपती संभाजी महाराजांचा जीवनपट साकारण्यात आलाय. साक्षी शहा यांनी हा रांगोळी काढण्याचा विक्रम केलेला आहे. छावा सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म ते बलिदान दिन असा संघर्षमय जीवनपट त्यांनी रांगोळीद्वारे साकारलाय. पुणे जिल्ह्यातील चढाईसाठी अत्यंत कठीण असलेला दोनशे फूट उंच कळकराई सुळका आरुडे कुटुंबियांनी सर केलेला आहे. साह्यकडा ॲडव्हेंचर ग्रुपच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ही यशस्वी चढाई करत सुळक्यावर भगवा फडकवलाय. जेजुरीचे खंडोबा मंदिर आणि गडकोटाला राज्यस्तरीय संरक्षित स्मारकाचा दर्जा शासनाच्या पुरातत्व खात्यानं घोषित केलाय. मार्तंड देवस्थानच्या विश्वस्त मंडळानं या संदर्भातली माहिती दिली आहे. खंडोबा देवाच्या आठ यात्रा भारतामध्ये भरत असतात. यावेळी दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. शिर्डीच्या साईबाबांचा आजपासून पादुका दर्शन सोहळा सुरू होतोय. या पादुका कर्नाटक आणि तामिळनाडूसाठी निघणार आहे. दरवर्षी विविध भागांमध्ये पादुका नेल्या जातात. यानुसार आजपासून सव्वीस एप्रिलपर्यंत विविध शहरांमध्ये हा सोहळा पार पडणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवानिमित्तानं महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराज संस्थान समिती आणि आळंदीमधील ग्रामस्थांच्या वतीनं या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे उपस्थित राहणार आहेत. मुरबाडमधील तुळई ग्रामस्थांनी पंचायत समितीवर मोर्चा काढलाय. तुळईमध्ये जलजीवन मिशनचं काम निकृष्ट दर्जाचं झालंय. वारंवार तक्रारी केल्या, मात्र त्यानंतर सुद्धा पंचनामे करण्यासाठी अधिकारी न आल्यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी उपमुख्यमंत्री उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या गाडीला घेराव घातलाय. नाशिकमधील येवल्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी छावा क्रांतीवीर सेनेनं बैलगाडी मोर्चा काढला. या मोर्चा आधीच त्यांनी पोलिसांना अर्ज केलेला होता, मात्र तरी कायदा सुव्यवस्थेच्या कारणामुळे पोलिसांनी परवानगी नाकारली होती. मात्र तरी सुद्धा मोर्चा काढल्यामुळे आयोजकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
येवल्यामध्ये महसूल विभागाच्या सततच्या सर्व्हर डाऊनला कंटाळून संतापलेल्या नागरिकांनी दुय्यम निबंधकांना घेराव घातलाय. महसूल विभागाच्या सततच्या सर्व्हर डाऊनमुळे नागरिकांची मोठी गैरसोय होते. तासन तास ताटकळत उभं राहावं लागतंय. या नेहमीच्या समस्या लवकरात लवकर सोडवाव्यात अशी मागणी नागरिक करतायत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एकशे एकवीस दिवस पूर्ण झालेले आहेत, मात्र तरी सुद्धा आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना काही सापडलेला नाहीये. कृष्णा आंधळेचा शोध पोलीस आणि सीआयडीची पथकं घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर विडंबनात्मक गाणं तयार केलंय. या प्रकरणामध्ये हे गाणं अपलोड करणारे किंवा ते शेअर करणारे त्यांच्यावर कारवाई नको असं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलंय. कुणावरही सूडबुद्धीनं कारवाई करू नका असंही कोर्टानं स्पष्ट केलंय. कोल्हापुरात रुग्णालयामध्ये जबाब नोंदवत असताना निलंबित पोलिसानं अल्पवयीन मुलीची छेड काढली. या प्रकरणामध्ये आजरा तालुक्यातील किटवडे इथे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. कोल्हापूर पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर केल्यानंतर त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सोलापूरच्या बार्शीमध्ये किरकोळ वादातून पतीने पत्नीचा खून केलाय. किरकोळ वादातून पतीनं केलेल्या मारहाणीमध्ये पत्नीचा मृत्यू झालाय. या हत्येनंतर पत्नीनं गळफास घेत आत्महत्या केली आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये विंचूर चौफुलीमध्ये सेटरिंगच्या लाकडांना आग लागली. रिक्षा चालकांनी ही आग विझवलेली आहे. या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं समोर आलंय. यवतमाळमध्ये काल वादळी वाऱ्यासह विजांचा प्रचंड कडकडाट झाला आणि त्यानंतर तुरळक पाऊस झाला. दिवसभर कडक उन्हाचे चटके जाणवत होते, मात्र संध्याकाळी अचानक वातावरण बदललं. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राची सोळा मे पासून मोहीम सुरू होते. तो दोहा डायमंड लीग स्पर्धेपासून आपल्या सत्राची सुरुवात करणार आहे. सलग तिसऱ्यांदा दोहामध्ये वांडा डायमंड लीग स्पर्धेमध्ये सर्वात उत्साही प्रेक्षकांसमोर कौशल्य सादर करायला उत्सुक असल्याचं नीरजनं म्हटलंय.